चीन आणि अमेरिकेमधील व्यापार तणाव यासोबतच दोन्ही देशांमधील संबंध अगदी शिगेला पोहोचलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर 34% टॅरिफ लादल्यामुळं चीनने सुद्धा अमेरिकन उत्पादनांवरती तितकाच कर लागू केला. याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनसमोर वाटाघाटीचा प्रस्ताव मांडला होता, परंतु चीनने कोणतीही चर्चा करण्यास नकार दिला. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी असाही अल्टिमेटम दिला होता की कोणत्याही देशाने जर का प्रत्युत्तरादाखल अमेरिकेवरती कर लादल्यास त्यांच्यावरती पुन्हा नवीन कर लादण्यात येईल. आणि ट्रम्प यांच्या धमकीनंतर लगेचच ट्रम्प प्रशासनानं आज चीनवरती 104% आयात शुल्क लागू केल्याची घोषणा केलेली आहे. अमेरिकेच्या या निर्णयामुळे दोन्ही देशांमधील आर्थिक युद्धाची नवीन सुरुवात झालेली आहे. अमेरिकेच्या या करामुळे, या टॅरिफमुळे जागतिक बाजारपेठेमध्ये खळबळ उडालेली आहे. चीनने या शुल्काला विरोध सुरूच ठेवलेला असला तरी सुद्धा या परिस्थितीशी लढण्यासाठी चीन आता समविचारी मित्र शोधत आहे असं दिसतंय आणि याच्यामुळंच बीजिंगने आता भारताला मैत्रीचं आवाहन केलेलं असून कठीण परिस्थितीवरती मात करण्यासाठी भारतानं आपल्या पाठीशी उभं राहावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात. भारत चीनच्या आवाहनाला प्रतिसाद देईल का हे जाणून घेऊयात. यासोबतच चीन हा कितपत भरवशाचा आहे याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अनुराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अमेरिकेने चीनवरती लादलेल्या कराचा साधा सरळ सोपा अर्थ असा आहे की आता अमेरिकेमध्ये आयात होणारं चीनी सामान अमेरिकन नागरिकांना दुप्पट किमतीपेक्षा जास्त किमतीला विकत घ्यावं लागणार आहे, कारण की 104% आयात शुल्क लावलेलं आहे. याचा सरळ सरळ अर्थ आता असं होईल, $10ची गोष्ट आता त्यांना $24 खर्चून घ्यावी लागेल जर का ती चीनमधून आयात केलेली आहे. ट्रम्प त्यांच्या निर्णयाचं समर्थन करताना असं म्हणतात की जेव्हा अमेरिकेने 90,000 कारखाने गमावले त्यावेळेस त्यांच्याबद्दल कोणीही विचार केला नाही. आम्ही टेरिफमधून खूप पैसे कमवतोय. सध्या अमेरिकेला दररोज 2 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास 17,200 कोटी रुपये मिळतायत, म्हणजे हे जास्त पैसे त्यांना मिळतायत. अनेक देशांनी आपल्याला सर्व प्रकारे लुटले आहे आणि आता आपण लुटण्याची वेळ आहे असं ट्रम्प यांचं ठाम मत आहे. ट्रम्प म्हणतात की मला अभिमान आहे की मी अमेरिकेतील कामगारांचा अध्यक्ष आहे, आउटसोर्सरचा नाही. मी एक असा राष्ट्रपती आहे जो वॉल स्ट्रीटसाठी नाही तर मेन स्ट्रीटसाठी म्हणजे दुकानं, लहान व्यावसायिक यांच्यासाठी काम करतोय, मी त्यांच्यासाठी उभा आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी आधीच म्हटलं होतं की चीनने अमेरिकन उत्पादनावरती लागू केलेला 34% कर मागे न घेतल्यास आम्ही त्यांच्यावरती 50% अतिरिक्त शुल्क लावू. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीनंतर व्हाईट हाऊसनं दुसऱ्याच दिवशी 104% शुल्काची घोषणा प्रत्यक्षात आणलेली आहे. ट्रम्प यांनी आपल्या निवेदनामध्ये स्पष्ट केलेलं आहे की अमेरिकेविरुद्ध प्रत्युत्तरादाखल जो कोणी कर लादेल त्या प्रत्येक देशावरती तात्काळ नवीन आणि कठोर शुल्क लागू केले जाणार आहे. आता शुल्क, कर, टॅरिफ हे सर्व एकच आहे. त्यांनी हेही म्हटलं होतं की आम्ही आधीच स्पष्ट करत आहोत, अमेरिका व्यापारात कोणत्याही पद्धतीचा अन्याय सहन करणार नाही. याच्यामुळे चीनने आता आपल्या धोरणाचा पुनर्विचार करण्याची आणि अमेरिकेशी योग्य वर्तन करण्याची वेळ आलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी हे सुद्धा स्पष्ट केलेले आहे की येणाऱ्या काळामध्ये अमेरिका चीन यांच्यामध्ये जी काही चर्चा होणार होती ती चर्चा सुद्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि सध्या अमेरिका ज्या ज्या देशांनी अमेरिकेसोबत चर्चा करण्याची विनंती केलेली आहे त्या देशांसोबत बैठका घेत आहे. दरम्यान जागतिक अर्थतज्ञांच्या म्हणण्यानुसार डोनाल्ड ट्रम्प यांचा चीनवरती टॅरिफ लादण्याचा जो निर्णय आहे हा जागतिक अर्थव्यवस्थेवरती मोठा परिणाम करू शकतो. शिवाय याच्यामुळे चीन आणि अमेरिकेतील तणाव आणखी ताणला जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आता बघा चीनची प्रतिक्रिया काय आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या या टॅरिफ लावण्याच्या घोषणेवरती. चीनने डोनाल्ड ट्रम्प यांच्या या निर्णयाला किंवा त्यांच्या टॅरिफ लावण्याच्या घोषणेला ब्लॅकमेलिंग असं म्हटलेलं आहे. चीनने ट्रम्प यांच्या निर्णयाचा तीव्र विरोध केलेला आहे आणि व्यापार युद्धावरती शेवटपर्यंत लढण्याची तयारी सुद्धा दर्शवलेली आहे. युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर यांच्यासोबत झालेल्या चर्चेदरम्यान चीनच्या पंतप्रधानांनी त्यांचा देश कोणत्याही नकारात्मक धमक्यांचा सामना करण्यासाठी तयार असल्याचं म्हटलेलं आहे. त्यांनी म्हटलं की अमेरिकेच्या 50% अतिरिक्त करानंतरही चीनची आर्थिक वाढ सुरूच राहील. आता ते हे असं का म्हणू शकतात? कारण की अमेरिकेस तोडीस तोड इतकी चीनची अर्थव्यवस्था आहे. अमेरिकेच्या या निर्णयावरती टीका करताना चीनी दूतावासाच्या प्रवक्त्या, भारतातील दूतावासाच्या प्रवक्त्या ज्या आहेत युजिंग असं म्हणतात की चीनची अर्थव्यवस्था स्थिर विकासाची हमी देणाऱ्या व्यवस्थेवरती आधारित आहे आणि India and China should stand together to overcome difficulties in the face of tariffs imposed by the US President Donald Trump's administration. म्हणजे या कठीण परिस्थितीमध्ये हे शुल्क वगैरे जे काही लादलेलं आहे या कठीण परिस्थितीमध्ये इंडिया आणि चायना या दोघांनीही एकत्रितपणे उभं राहणं गरजेचं आहे, या परिस्थितीचा सामना करण्याची गरज आहे. पुढे ते म्हणतात की India China economic and trade relationship is based on complementary and mutual benefit. Facing the US abuse of tariffs, the two largest developing countries should stand together to overcome the difficulties. आणि तसं त्यांनी एक्सवरती पोस्ट सुद्धा केलेलं आहे. त्यापुढे म्हणतात की trade and tariff wars have no winners. All countries should uphold the principles of extensive consultation, practice and true multilateralism. Jointly oppose all forms of unilateralism and protectionism हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. थोडक्यात अमेरिकेचं सध्याचं जे काही धोरण आहे, ट्रम्प ज्या पद्धतीने त्यांची धोरणं इतर देशांवरती लादतायत त्याचा त्यांनी विरोध केलेला आहे. ट्रम्प यांनी टॅरिफ लादल्यामुळं किंवा आयात शुल्क लावल्यामुळं अमेरिकेच्या या निर्णयावरती टीका करताना युजिंग असं म्हणतात की चीनची अर्थव्यवस्था स्थिर विकासाची हमी देणाऱ्या व्यवस्थेवरती आधारित आहे. मगाशी सुद्धा मी तुम्हाला स्टेटमेंट सांगितलं. आता जर का आपण खरोखर बघितलं की बाबा चीनची एकूण अर्थव्यवस्था त्याच्यावरती जर का आपण नजर टाकली तर आपल्याला असं लक्षात येईल की चीनची अर्थव्यवस्था ही खरोखरच स्वयंपूर्ण झालेली आहे. ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पुढे गेलेले आहेत, रोबोटिक्समध्ये पुढे गेलेले आहेत, डिफेन्स सेक्टरमध्ये सुद्धा ते जोरात पुढे गेले आहेत, इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये ते जोरात पुढे गेलेले आहेत.
आणि आपण बघितले डीपसीक वगैरे ह्याच्याविषयीचे व्हिडिओसुद्धा आपण केले आहेत. आता इतकी प्रगती केलेली असल्यामुळंच ते डायरेक्ट अमेरिकेला या ठिकाणी आव्हान देऊ शकतात. आता अडचणीमध्ये सापडल्यानंतर उशिरा का होईना भारत आपला शेजारी आहे आणि एकमेकांच्या सोबत उभं राहायला हवं असं त्यांना वाटतंय. त्यांच्यानुसार अमेरिका आयात शुल्काचा गैरवापर जो काही करतोय त्याच्यामुळं अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत. चीनसमोर अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत, भारतासमोर अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत, इतर सुद्धा देशांसमोर अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत आणि या अडचणींना तोड देण्यासाठी विकसनशील देशांनी एकत्र उभं राहायला पाहिजे. म्हणजे इतके दिवस विकसित म्हणत होते ते, पण आता विकसनशील देशांनी एकत्रित उभं राहायला पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. नुकतंच भारत आणि चीन यांच्यातील राजनैतिक संबंधांना 75 वर्ष पूर्ण झाली 1 एप्रिलला. पंतप्रधान मोदींनी आपल्या अलीकडील मुलाखतीमध्ये सहकार्य आणि संवाद याला प्राधान्य देण्याचं म्हटलेलं आहे. दोन्ही देशांचे व्यापार, शिक्षण आणि संस्कृतीतील वाढतं सहकार्य महत्त्वाचं आहे असं सुद्धा ते म्हटले होते. यासोबतच सीमा विवादासारखे मुद्दे आव्हान बनून राहिलेले आहेत आणि आशियातील दोन प्रमुख शक्तींमधील संतुलित स्पर्धाच जागतिक स्थिरतेची गुरुकिल्ली ठरू शकते असं स्पष्ट विधान त्यांनी केलेलं होतं. जागतिक स्तरावरती दोन्ही राष्ट्र जवळपास 3 अब्ज लोकसंख्या आणि एका मोठ्या भूभागाचं प्रतिनिधित्व करतात. चीन जगातील जवळपास प्रत्येक देशावरती आपलं आर्थिक वर्चस्व स्थापन करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे चीनची जी काही एकूण भूमिका आहे किंवा त्यांनी कधीही कोणत्याही देशासमोर मैत्रीचा हात जर का पुढे केला तर त्याच्याविषयी शंका निर्माण होते. आता बघा, त्यांनी श्रीलंकेला डेट ट्रॅपमध्ये अडकवलं, बांगलादेशला डेट ट्रॅपमध्ये अडकवलं, नेपाळला सुद्धा त्याच पद्धतीने त्यांनी वागणूक दिलेली आहे. यासोबतच काही आफ्रिकन देश जे आहेत त्यांची इथं पायाभूत सुविधांची निर्मिती करायची म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज दिलं. त्या ठिकाणी त्यांचं चीनी लोकं गेले, मोठ्या प्रमाणात त्यांच्या कंपन्या गेल्या, त्यांना सुद्धा कंत्राटं दिली गेली. पण नंतरच्या काळामध्ये त्या त्या देशांच्या अर्थव्यवस्थेवरती चीनी ड्रॅगननं आपला डेट ट्रॅपचा विळखा जो आहे तो घट्ट केलेला होता. आता भारताची अर्थव्यवस्था सुद्धा वेगाने वाढतीये आणि ही वाढ काय दर्शवते तर भारताची वाढ ही अशी दर्शवतीये की येणाऱ्या काळामध्ये भारत हा महासत्ता होणार आहे. अमेरिका, चीन यांच्या पाठोपाठ भारत हा देश असणार आहे. आता जर का आपण इतिहासामध्ये डोकावून जर का बघितलं तर भारत आणि चीन यांनी सर्वाधिक काळ संपूर्ण जगावरती आपला प्रभाव जो आहे तो स्थापित केलेला होता. जर का ह्या दोन्ही देश एकत्रित आले तर परत एकदा या दोन्ही देशांचा जागतिक महासत्ता म्हणून उदय होऊ शकतो असं एकूण चीनच्या आव्हानावरून दिसते. आता अशीच काहीशी भूमिका काही महिन्यांपूर्वी काँग्रेसचे सॅम पित्रोदा यांनी मांडली होती. भारत आणि चीनमधला वाद अतिशयोक्तीपूर्ण पद्धतीने मांडला जातो असा दावा त्यांनी केला होता. दोन्ही देशांनी आता सहकार्याच्या मार्गावरून पुढे गेलं पाहिजे. आता परस्पर संघर्ष सोडून सहकार्याच्या मार्गावरून पुढे जाताना आपलं धोरण संघर्षाचंच राहिलेलं आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे असं ते म्हणतात. आणि या भूमिकेमुळे देशात पाठिंबा तर मिळतो, मात्र त्यामुळे द्विराष्ट्रीय संबंधांमध्ये कटुता निर्माण होते. आपण आपली मानसिकता बदलली पाहिजे आणि चीन सुरुवातीपासूनच आपला शत्रू आहे हे समजणं बंद केलं पाहिजे असं ते त्यांच्या विधानामध्ये म्हटले होते आणि त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका सुद्धा झालेली होती. आता एक फॅक्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की जागतिक अर्थव्यवस्था दरवर्षी सरासरी जितक्या गतीने वाढतीये त्या वाढीमध्ये 30% योगदान हे एकट्या चीनचं आहे आणि हे नाकारून चालणार नाही. आता या ठिकाणी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की चीनची अर्थव्यवस्था जी आहे ही वेगाने पुढे जाते, स्टेडी ग्रोथ त्यांची इथं आपल्याला दिसून येते. यासोबतच चायनाचं जर का मॅन्युफॅक्चरिंग एकूण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येईल की एकूण इंडस्ट्रियल सिस्टीम जी आहे ती त्यांची अपग्रेडेड झालेली आहे, अपग्रेड सातत्याने होती आहे. त्यांची इथं R&Dसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च केलेला, ते सुद्धा सस्टेनेबल इन्व्हेस्टमेंट त्यांनी R&Dसाठी केलेली आहे आणि इनोव्हेशनवरती सुद्धा त्यांच्या इथे मोठ्या प्रमाणात फोकस दिला जातोय. तर दुसरीकडे भारतामध्ये अजून थोडासा वेळ आहे ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी. आता चीनकडून आवाहन करण्यात आलेलं आहे की भारत आणि चीन भाई भाई आहेत, एकत्रितपणे उभं राहायला पाहिजे. पण या स्टेटमेंटवरती भारताकडून अजूनपर्यंत तरी म्हणजे हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी काही रिस्पॉन्स गेलेला नव्हता. आता आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांनी मात्र असं म्हटलेलं आहे की दोन्ही देशांमधील संबंध जे आहेत हे पॉझिटिव्ह डिरेक्शननी पुढे जात आहेत. आणि यासोबतच प्रेसिडेंट जिनपिंग जे आहेत यांचं एक्सवरती पोस्ट आलेली आहे, त्याच्यावरती ते असं म्हणतात, त्यांनी द्रौपदी मुर्मू यांना असं म्हटलेलं आहे की इंडिया अँड बीजिंग किंवा India and China should work together, म्हणजे एकत्रितपणे काम करत पुढं जायला पाहिजे असं त्यांचा एकूण अर्थ आहे. आता हे आवाहन केलं म्हणून लगेच सहकार्य सुरू होईल असं काही नाहीये बघा, कारण की चीनने जरी अमेरिकेवरती परत शुल्क लादलेलं असलं तरी सुद्धा भारताची सध्या तरी तशी काही योजना नाही. ट्रम्प यांच्या भारतावरती शुल्क लादण्यामुळं आजच्या दिवशी भारतातील निर्यातीला 5 ते 6 बिलियनचा फटका बसणार आहे का, तर निश्चितपणे बसणार आहे. तरी सुद्धा भारतानं ट्रम्प प्रशासनासोबत चर्चा करण्याची भूमिका घेतलेली आहे, कारण की चीनपेक्षा अमेरिका कधीही बेटर असं भारत सरकारचं एकूण धोरण गेल्या काही वर्षांपासून आपल्याला दिसतंय. यासोबतच गलवान व्हॅलीमध्ये जे काही झालं, भारत आणि चीन यांच्यामध्ये जो काही संघर्ष झाला तो काही जुना नाहीये. दोन्ही देशांदरम्यान सीमेवरून जरी वाद असला तरी सुद्धा द्विपक्षीय संबंध खराब होता कामा नयेत या भूमिकेतून दोन्ही देशांनी पुढे जाणं गरजेचं आहे, तसं ते पुढे जाताना दिसत आहेत. पण हेही नाकारून चालणार नाही की चीन हा बेभरवशी आहे, चीन ट्रॅपमध्ये अडकवतो हा अनुभव खूप साऱ्या जणांनी घेतलेला आहे. आता चीन भारताला साथ घालण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, तर चीनला अमेरिकेची जागा घ्यायची आहे आणि यासाठी आजूबाजूच्या सर्वच देशांचं समर्थन मिळवून त्यांना लीड करायचं आहे असं स्पष्टपणे दिसतंय. पण भारताची भूमिका स्पष्ट आहे. भारताची भूमिका काय आहे थोडंसं निवांत घेऊया, कारण बेसब्रे इंसान खाने का लुत्फ भी नहीं ले पाता और मुंह भी जला लेता है. आणि भारताला काहीही घाई नाहीये. ट्रम्प यांच्याबरोबर चर्चा केली जाईल, वाटाघाटी होतील आणि मग ठरेल की नेमकी काय भूमिका असेल ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.